Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने विद्यार्थ्यांचे फेटे बांधून जंगी स्वागत. कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने जिल्हा परिषद शाळेमध्ये नवोदित पहिलीच्या विद्यार्थ्यांचे फेटे बांधून व शैक्षणिक साहित्य देऊन जंगी स्वागत करण्यात आले. कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने आज शनिवार 15 जून 2024 रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी जिल्हा परिषद कुमार व कन्या विद्या मंदिर आणि लोकमान्य नगर विद्या मंदिर येथे नवोदित पहिलीच्या विद्यार्थ्यांचे फेटे बांधून व शैक्षणिक साहित्य सरपंच डॉक्टर संतोष भोरे व उपसरपंच सौ पूजा टिळे यांच्या हस्ते देऊन जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना सरपंच डॉक्टर संतोष भोरे म्हणाले, गावातील सर्व पालकांनी प्रायव्हेट शाळेमध्ये न घालता आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षणासाठी पाठवून द्यावे. या ठिकाणी सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन दिले जाणार आहे. तसेच सर्व शाळांवर ग्रामपंचायतीची नजर असणार आहे. तरी सर्वांनी आपल्या मुलांना शाळेत पाठवावे असे आवाहन करण्यात आले. तसेच इतर गावातील शाळांनी ग्रामपंचायतला निवेदन देऊन ग्रामपंचायतीच्या वतीने शैक्षणिक साहित्य व विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी आमंत्रित केले आहे. पण कोरोची गावातील शाळांनी ग्रामपंचायतला कोणतेच निमंत्रण दिले नाही. तरीसुद्धा सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी मासिक मीटिंगमध्ये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य व स्वागतासाठी प्रस्ताव मंजूर करून त्यानुसार नियोजनबद्ध जंगी स्वागत करण्यात आले. याबद्दल विद्यार्थी व पालक यांच्यातून आभार व अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. यावेळी लोकमान्य नगर शाळेचे मुख्याध्यापक बाबासाहेब डोळे, गावभाग जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक यशवंत भोकरे व सदाशिव सकपाळ आणि हातकणंगले तालुका शालेय पोषण अधिकारी प्रकाश नलवडे या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पोलीस पाटील सावकार हेगडे, तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगुले, ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील, आनंदा लोहार, राजकुमार चावरे, सौ संगीता मगदूम, सौ हलिमा संधी, सौ आनंदी आमटे आदींसह ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कोरोचीहून अमित काकडे.
जिल्हा परिषदेच्या दोन्ही शाळेमध्ये पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या नवगत विद्यार्थ्यांचा स्वागत आणि सत्कार या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने केलं गेलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना फेटे बांधून, वही, पेन आणि गुलाब पुष्पगुच्छ देऊन त्यांचं दोन्ही शाळेमध्ये आम्ही स्वागत केले आहे.
कारण पहिलीचा विद्यार्थी याच्या खऱ्या अर्थानं जीवनाच्या जडणघडणीची सुरुवात, आयुष्यातल्या जडणघडणीची सुरुवात आजपासून सुरू झाली आणि त्याच्यामुळे त्याच्या भविष्यामध्ये काय होणार आहे ह्याची रूपरेषा आत्तापासून सुरू झाली. म्हणून त्याचं आम्ही जंगी असं स्वागत या ग्रामपंचायतीच्या मार्फत दोन्ही शाळेमध्ये आज या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी केला. परिषदेच्या शाळा ह्या भविष्यामध्ये टिकल्या पाहिजेत, कारण गरिबाचं शिक्षणाचं स्तोत्र म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या भविष्यामध्ये टिकणं तुमची आमची काळाची गरज आहे. त्याच्यामुळे पालकांना विनंती आहे की जर काय कुणाची शिक्षण घेण्याची परिस्थिती नसेल तर अशा पालकांनी जर माझ्याकडे ग्रामपंचायतीकडे जर आमच्याकडे या ठिकाणी मागणी केला तर त्या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक खर्च काय असेल ते खर्च सगळे ग्रामपंचायत करेल. त्यामुळे खर्चाबद्दल कुणाचं शिक्षणापासून मूल कुठलंही वंचित राहू नये गावामध्ये, ही भूमिका आमच्या ग्रामपंचायतीची आहे. त्याच्यामुळं परत एकदा ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचे मी मनापासून स्वागत करतो, शिक्षकांचंही मनापासून अभिनंदन करतो. गावकरी आणि ज्यांनी या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना पाठवून जे प्रवेश घेतला त्या सर्व पालकांचं मनापासून आभार मानू.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.